ठेवीदारांनी आपल्या ठेवी मिळवण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. सदर मोर्चा आज बुधवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 1 वाजता काढला आहे. या मोर्चामध्ये शेकडोंच्या संख्येने ठेवीदार सामील झाले होते. बीड जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, जिजामाता मल्टीस्टेट तसेच राजस्थानी मल्टीस्टेट यासह अन्य काही मल्टीस्टेट ठेवीदारांच्या ठेवी देण्यास असमर्थ ठरले आहेत. वेळोवेळी ठेवीदारांनी निदर्शने, मोर्चे, आंदोलने केली, मागणी केली, गुन्हे दाखल केले, मात्र अद्यापही त्यांच्या पैशाचा कसलाच पत्ता लागत नाही. त्यामुळे शेवटी अक्षरशः हतबल होऊन ठेवीदारांनी शेकडोंच्या संख्येने सामील होऊन आज बुधवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 1 वाजता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने ठेवीदार सामील होते. सदरील मोर्चा हा मूक मोर्चा काढण्यात आला.